नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुन आणि सायली साक्षीच्या घरी आलेले असतात तेव्हा तिथे पेंडेंटचा असलेला भाग जो आहे तिथे सापडतो. तर मित्रांनो, अर्जुन जो आहे तो लगेचच अर्जुन आणि सायली लगेचच पेंडंटचा अर्धा भाग आणि लॉकेटचा अर्धा भाग जोडून पाहतात. तो दोन्ही भाग एकाच लॉकेटचे असतात आणि ते लॉकेट जे आहे ते साक्षीचं असतं. अर्जुन आणि सायली खूप खुश होतात मित्रांनो. सायली बोलते की अखेर पुरावा सापडला. आता खुनाच्या दिवशी जे पेंडंट आश्रमात सापडलं ते साक्षीचंच होतं हे आपण कोर्टात सिद्ध करू शकतो. लॉकेटमुळेच आपली, त्यावर अर्जुन बोलतो की या लॉकेटमुळे आपली 2 वर्षाची केस आता जे आहे ते फळाला आली, मेहनत फळाला आली आणि आता मागं हटायचं नाही, निकालाची वेळ आली आहे. येणाऱ्या भागात आता अर्जुन आणि सायली साक्षीच्या विरोधात जे आहे ते खूप मोठा पुरावा सादर करणार आहे आणि आता तोच पुरावा अर्जुनला कोर्टात दाखवून आश्रम केस कायमची तो संपवणार आहे मित्रांनो आणि जिंकणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.